वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्या उपस्थितीत अनेकांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केलाय. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात दिवसेंदिवस भाजपचा मोठ्या प्रमाणात विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक, युवा आणि महिला कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील सेलू तालुका पहेलानपूर गावातील अनेक नागरिकांनी आमदार समीर कुणावार यांनी विधानसभा क्षेत्रात केलेला विकास आणि त्यांची कार्यशैली पाहता भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आमदार कुणावार यांच्या स्थानिक जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रामाजी धनवटे, विजय मुडे, प्रमोद झाडे, लक्ष्मण झाडे, चंद्रकांत पेरकुंडे, सुधाकर नरांजे, गणेश मसराम, प्रशांत देशमुख, राजू मुडे, नितीन झाडे, विजय जुमडे, अनिल जुमडे, दीपक शेळके, गुलाबराव गोळकार, वैभव देशमुख, अरुण मुडे, नितीन झाडे, संजू कांबळे, सुनील कुबडे, हिरामनजी गेडाम, रणजित देशमुख, वासुदेव खौट, किसनजी पेरकुंडे, संजय ठेरे, सुरेशराव देशमुख, संजय वानखेडे, गजानन नरांजे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षात रीतसर प्रवेश देण्यात आला. आमदार समीर कुणावार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडलाय. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Hinganghat, Wardha.